जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात IBM TV 9 आणि WH news. आता 12 वाजले आणि नागपूरच्या संविधान चौकामध्ये महामानव क्रांती सूर्य विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे आणि केक काढत आहे. ठिकठिकाणी केक काटल्या जात आहे. आपण बघू शकता कशी मोठ्या प्रमाणात तुफान संविधान चौकामध्ये गर्दी आहे. बऱ्याचशा लोकांना जे आहे संविधान चौकामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमेपर्यंत पोहोचू शकले नाही ते जे लोक आहे नागपुरातील, आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसाचा जो केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना दिसत आहे. हा परिवार आहे, नागपूरमधला एक परिवार आहे. Happy birthday. हा बघू शकता, हा एक विशेष व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, कारण लाखोच्या संख्येमध्ये जे आहे संविधान चौकामध्ये जे आहे भीम अनुयायी आलेले आहे आणि बरेचसे असे परिवार आहे की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत जायला मिळालं नाही म्हणून त्यांनी आपल्या घरून येऊन या ठिकाणी जे आहे विधान भवन चौकातच बाबासाहेब आंबेडकरांचा केक कापलेला आहे. आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. सर, काय नाव आहे तुमचं आणि कुठून आले आहे?
सर, माझे नाव विनोद थूल आहे आणि माझी संस्था आहे ऋषाली बहुउद्देशीय संस्था आणि मी दरवर्षी इथे येत राहतो, पण यावर्षी थोडी व्यवस्था बराबर नसल्यामुळे आम्हाला इथे केक कापण्यात आलेला आहे. तरी पण आम्ही सुद्धा इथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इथे केक कापलेला आहे आणि आम्ही सगळं सहपरिवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व बांधवांना आमच्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देशातच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये सुद्धा आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो.
परिवार
आणि इथे जे जमलेली संख्या आहे अशी संख्या बाबासाहेबांच्या याच्यासाठी ताकदीनं उभी राहतील आणि आपले सर्व बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्कीच थोल, विनोद थोल साहेबांचा हा परिवार आहे या ठिकाणी आलेला आहे. बेटा, तू आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो वाढदिवस आहे, 133वा वाढदिवस आपल्या नागपूरमध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. हा वाढदिवस बघताना संविधान चौकामधली जी एकंदरीत आपल्या भीम अनुयायीची गर्दी बघताना काय वाटते तुला?
मला फार खूप छान वाटतंय की मी या इथे उपस्थित आहे आणि मला इथे उपस्थित असून मला केक कापायचा त्यांचा असा मौका मिळाला आणि इथचा जो माहोल बघून मला खूपच छान वाटत आहे.
काय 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 चालू आहे तुझं शिक्षण काय आहे?
मी लॉ करत आहे, BLLB law.
अरे वा वा वा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदे तज्ञ होते आणि त्यांच्याच पावलावर पण तू सुद्धा वकील बनत आहे.
हो, बिलकुल.
नक्कीच आज तू आता एक वकील बनत आहे, काय वाटते तुला, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा बनवला, जे संविधान बनवलं आहे, त्या संविधानाच्या भरोश्यावर सध्या देश वाटचाल करत आहे असं वाटतंय का तुला?
हो, आतापर्यंत मी जितकं बघितलं आलं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये जितकं दिलेलं आहे त्याप्रमाणे इक्वॅलिटी म्हणून देशामध्ये ती जे असली पाहिजे ते सुरूच आहे, आणखी सुरू राहिलीच पाहिजे.
नक्कीच. नाही, बरेच बोलल्या जातं की भारतीय संविधान बदलल्या जाईल, बदल जाईल, पण तुला काय वाटतं? तू आता म्हणजे लॉचं कुठलं वर्ष आहे तुझं?
माझा सेकंड इयर आहे.
सेकंड इयर वर्ष आहे.
हो.
कशामध्ये लॉ करत आहे?
मी BA LLB मध्ये लॉ करत आहे.
BA LLB मध्ये. काय वाटते का खरंच हे संविधान बदलण्याची भाषा जे बोलल्या जात आहे, काय असं होणं शक्य आहे का?
नाही, माझ्या हिशोबाने तर आतापर्यंत जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये लॉज बनवले आहेत ते व्यवस्थितच आहेत आणि त्याला बदलावायची काहीही गरज नाही आहे. आणि कारण की आता पर्यंतची जी परिस्थिती आहे ते फक्त फक्त आणि फक्त डॉक्टर BR आंबेडकरनीच बदलून प्रयत्न
म्हणजे दुसरा संविधान लिहिणारा माणूस या देशामध्ये पैदा होणार नाही. पण आता तू नक्कीच, तू आता एक युवती आहे, तू या आपल्या तमाम जे युवती आहे शिक्षण घेत आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असा एक मंत्र दिला होता. आपण शिकलो तर खरी, पण संघटित मात्र अजून झालेलं नाही आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तर तमाम लाखो लोक न बोलावता या ठिकाणी संघटित झाले आहे. पण जेव्हा इथे एखादी सत्तेमध्ये जाण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र संघटित राहत नाही. अशा वेळी तू तमाम युवकांना काय संदेश देशील?
मी फक्त त्यांना हेच म्हणेल की जसं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की संघटित राहणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
तर सगळेजण मिळून जुळून राहावं आणि सोबत येऊनच सगळं करावं.
निश्चित आहे, सगळं जे आहे आंबेडकरी अनुयायी आहे, यांनी सगळ्यांनी एका ठिकाणी यावं, संघटित राहावं, शिक्षण घ्यावं, असंच एकंदरीतच या लॉ करणाऱ्या विद्यार्थिनीचं म्हणणं आहे. पण नागपूरमध्ये आम्ही बघू शकतो, आज तुम्ही हे दृश्य बघू शकता, मी स्क्रीनवर तुम्हाला हे दृश्य दाखवत आहोत की नागपूरमध्ये लाखोच्या संख्येमध्ये नागपूरच्या संविधान चौकामध्ये नागपूर शहरातील विविध भागामधून जे आहे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे अनुयायी आलेले आहे. या ठिकाणी केक कापल्या गेलेला आहे. संविधान चौकामध्ये मोठे मोठे डीजेचे सेटअप लावलेले आहे आणि या डीजेच्या तालावर जे आहे आंबेडकरी युवक असो, म्हातारे असो, मुलं असो, मुली असो, ते आपला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव साजरा करताना दिसत आहे आपल्याला. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केवळ नागपुरातच नाही तर भारतातच नाही तर अख्ख्या विश्वामध्ये साजरी करण्यात येत आहे, हे मात्र विशेष आहे. तर मित्रांनो, आपण बघत राहा WH news, IBM TV 9. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.